प्रोटोकॉलनुसार घरी घ्यायची पहिले. रोड खाली करा चला. हो गायकर साहेब, रोड खाली करा.
जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांशी सामना करताना अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपुत्राला वीरमरण आले. akole तालुक्यातील संदीप गायकर यांच्यावर मूळ गावी ब्राह्मणवाडा येथे आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मानवंदना सुरू असताना समोर शहीद झालेला पती चितेवर, कडेवर दीड वर्षाचा मुलगा, अशा परिस्थितीत पत्नी दीपाली हिने आपल्या नवऱ्याला सैनिक मानवंदना सुरू असताना अखेरचा सॅल्यूट दिला. हे दृश्य पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शहीद संदीप गायकर यांचा आज त्यांच्या जन्मभूमीत लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू काश्मीरच्या सीमांवर दहशतवाद्यांविरोधात लढताना त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. मातृभूमीसाठी सर्वस्व अर्पण करणारा हा वीरपुत्र आज अखेर आपल्या गावात तिरंग्यात लपेटलेल्या पार्थिवासह परतला. मात्र आता त्याचे आगमन कंठात अडकलेल्या हुंदक्यांमध्ये, ओठांवर जयघोष आणि डोळ्यांतून झरझर वाहणाऱ्या अश्रूंमध्ये झाले.
अमर रहे, अमर रहे. हॅलो सर, त्याचप्रमाणे संगमनेर तालुक्यातील अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित व्हावं. त्याचबरोबर आपल्या
सकाळपासूनच akole तालुक्यातील ब्राह्मणवाडा व संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यावर शोककळा पसरली होती. गावात संदीप गायकर यांचे पार्थिव दाखल होताच गावाच्या प्रत्येक वळणावर, रस्त्यावर, चौकात, घराच्या गावरान ओटीवर नजरेस येणारी एकच भावना, अभिमान आणि हृदयाला चिरणारे दुःख. शहीद संदीप गायकर अमर रहेचा घोष थरथरणाऱ्या आवाजात आसमंत दुमदुमून गेला. गावातील सह्याद्री विद्यालय, जिथे संदीप बालपणात स्वप्न घडवत होते, त्या शाळेच्या प्रांगणात अंत्यसंस्काराची तयारी झाली होती. जिथे एकेकाळी पुस्तकं घेऊन वर्गात धावत असे, आज त्याच जागी त्यांचं पार्थिव होतं. संदीप यांचं दीड वर्षांच्या मुलाकडे पाहून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच डोळ्यात अश्रू तरळत होते. आईचा हंबरडा काळजात चर्र करून गेला. वडिलांच्या डोळ्यात अभिमानाच्या धारा आणि वेदनेचा समुद्र एकवटला होता. पत्नीच्या थरथरत्या हातात लष्करी अधिकाऱ्यांनी तिरंगा देताच वातावरणात स्तब्धता आणि क्षणभरानंतर आसमंताला भेदणारा भारत माता की जयचा जयघोष दुमदुमला. सख्या बहिणी, मित्रमंडळी, साऱ्या गावकऱ्यांनी डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंमधून संदीप
चरणावर मी आपल्या सर्वांच्या वतीनं नतमस्तक होत आहे.
संदीप गायकर
संदीपला शेवटचा निरोप दिला. यावेळी पालकमंत्री, आमदार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शहीद संदीप यांना अखेरचा निरोप देत श्रद्धांजली अर्पण केली. लष्कराच्या सहकाऱ्यांनी शस्त्रसज्ज सशस्त्र सलामी दिली आणि त्या क्षणी संपूर्ण गावाचा श्वास थांबलेला वाटला. तो क्षण फक्त अंत्यसंस्कार नव्हता, ती होती देशासाठी रक्त सांडणाऱ्या वीराला मातीतून मिळालेली अमरता. एका आईचा आपल्या लेकराला दिलेला अखेरचा आशीर्वाद आणि एका संपूर्ण गावाचा, राज्याचा, देशाचा अभिमान, ज्याने अश्रूंनी भरलेली नजर आणि उरात धडधडणारं देशप्रेम एकत्रित केलं. शहीद संदीप गायकर, तुमचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. तुम्ही आमच्या हृदयात, या मातीत आणि देशाच्या प्रत्येक श्वासात सदैव जिवंत राहाल. शहीद संदीप यांना माय न्यूजकडून कोटी कोटी भावपूर्ण श्रद्धांजली. मोबिन खान आणि विशाल लोंढेसह bureau report, my news, Akole, Ahilyanagar.